सुंदर चंद्रकोर. मग नंतर दुसरंही जबरदस्त कलेक्शन पाहायचे. आता मी फटाफट चंद्रकोर दाखवते. हे बघा, चंद्रकोर एक पीस खोलून दाखवते. आपल्याकडे चौतीसशे रुपयावाल्या सुद्धा पैठण्या आहेत चंद्रकोरच्या. ही आहे, हे बघा, कॉपरची पैठणी आहे. हे टसल्स आहेत. हा पल्लू आहे जबरदस्त दिसतोय सखीनो, मोराचा जबरदस्त पल्लू. आणि हे जबरदस्त सिल्वर आणि गोल्डन दोन्हीही चंद्रकोर आहे त्याच्यावर. आणि ही छान पैठणी बॉर्डर, ही बघा, छानशी पैठणी बॉर्डर आणि छान सॉफ्ट कपडा, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे सखींनो, कशीही वेअर करा, एकदम सॉफ्ट मटेरियल. हे बघा, सुंदर साडी, एक नंबर चंद्रकोर साडी पैठणी, एकदम सॉफ्ट मटेरियल, जबरदस्त. आणि प्राइस असणार आहे बाराशे रुपये फ्री शिपिंग. हे बघा, वन थाउजंड टू हंड्रेड इसका प्राइस है, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये फ्री शिपिंग. हे बघा, सुंदर चंद्रकोर. आणि हा याचा ब्लाऊज, ब्लाऊज सेम तसाच दिलाय, कॉन्ट्रास्ट दिलेला नाहीये, सेम असाच ब्लाऊज पीस असणार आहे. पूर्ण साडीला चंद्रकोर असल्यामुळे ब्लाऊज प्लेन दिलेला आहे आणि त्याला ही बॉर्डर असणार आहे. प्राइस असणार आहे बाराशे रुपये फ्री शिपिंग. चला आता यातले कलर दाखवते. ग्रीन कलर, जबरदस्त ग्रीन कलर. आता ग्रीन मध्ये सुद्धा दोन आहे. हा थोडा मोरपिसी टाईप आहे, हा मोरपिसी टाईप ग्रीन आहे, डार्क ग्रीन नाहीये, हा मोरपिसी टाईप ग्रीन आहे. चंद्रकोर मध्ये अंजिरी कलर, चंद्रकोर मध्ये सुंदरसा अंजिरी कलर, सुंदरसा चंद्रकोर मध्ये अंजिरी कलर, जबरदस्त अंजिरी कलर आहे सखीनो. टुटोन आहे, दिसते का तुम्हाला टुटोन त्याचा? हे बघा, छानसा टुटोन आहे, अंजिरी कलर. प्राइस असणार आहे बाराशे रुपये free shipping, one thousand two hundred. हा हा मोरपिसी मध्ये मोडतो आणि बॉटल ग्रीन दुसरा आहे, हा बघा. आणि हा ग्रीन, हा मोरपिसी आणि हा ग्रीन. प्राइस असणार आहे बाराशे रुपये फ्री शिपिंग. जबरदस्त ग्रीन कलर, हा बघा. कपडा पण बाकी सुंदरच आहे, जबरदस्त.
पण ह्या ग्रीनला हे बघा, प्राइस असणार आहे बाराशे रुपये फ्री शिपिंग. चला फटाफट कलर दाखवते. आता मी मगाशी एक जांभळा खोलून दाखवला, तो काळपट जांभळा होता, वाईट. हा थोडा लाईट आहे. मगाशी होता तो, हे बघा खालीच आहे. फरक बघा थोडा तुम्हाला लक्षात येईल, थोडा थोडा फरक आहे याच्यात. प्राइस असणार आहे बाराशे रुपये free shipping. Hot pink colour, राणी कलर पण हॉट पिंक कलर. प्राइस असणार आहे बाराशे रुपये free shipping. One thousand two hundred. Parrot colour, वेगळाच पॅरेट कलर आहे, नवीनच आलाय. नेहमीच्या कलेक्शन मध्ये नसतो हा कलर, हा आलाय आता नवीन. हा बघा सुंदर कलर आहे. प्राइस असणार आहे बाराशे रुपये फ्री शिपिंग. आणि हा आणखी एक तिसरा रॉयल ह्याच्या जांभळ्यामध्ये, जांभळ्यामध्ये यावेळेस भरपूर दिलेले आहेत. रॉयल ब्ल्यू कलर मेन दिलेला नाही, पण जांभळ्यामध्ये तीन शेड दिलेले आहेत. हा डार्क चिंतामणी कलर, हा जबरदस्त डार्क चिंतामणी कलर, जबरदस्त डार्क चिंतामणी कलर. प्राइस असणार आहे बाराशे रुपये फ्री शिपिंग.